मित्रांनो, आज घरोघरी लाडक्या बाप्पाचे आगमन झाले आहे. बुद्धीचा दाता, 14 विद्या आणि 64 कलांचा अधिपती असणारा बाप्पा घरोघरी विराजमान झाला आहे. अवघ्या 10 दिवसाच्या काळात बाप्पाची मनोभावे पूजा केल्याने आपल्या अनेक इच्छा पूर्ण होतात. गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत हा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. या काळात श्री गणेशाच्या आवडीचे पदार्थ त्याला अर्पण केले जातात. आरती आणि पूजा झाल्यानंतर श्री गणेशाला नैवेद्य अर्पण केला जातो. जर तुमच्या घरी देखील बाप्पाचे आगमन झाले असेल तर हे 5 पदार्थ आवर्जून नैवेद्याच्या ताटात असायलाच पाहिजे. आणि मित्रांनो, नैवेद्य दाखवताना या 2 ओळी बोलायला अजिबात विसरू नका, कारण नैवेद्य दाखवताना या 2 ओळी तुम्ही बोलाल तर गणपती बाप्पा तुमचा नैवेद्य, तुमचा लावलेला भोग नक्की ग्रहण करतील आणि तुम्हाला आशीर्वाद देतील. आधी जाणून घ्या गणपती बाप्पाचे 5 आवडीचे पदार्थ, 5 आवडीचे नैवेद्य. गणपतीला बुंदीचे लाडू अतिशय प्रिय मानले जातात. असे म्हटले जाते की बुंदीचा लाडू अर्पण केल्याने बाप्पा प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देतो, तसेच घरात सुख समृद्धी नांदते. नैवेद्याच्या ताटात लाडक्या गणरायाला खीर सुद्धा आपण अर्पण करू शकतो. असे केल्याने आर्थिक समस्यांपासून सुटका होते आणि धनलाभ होण्याची शक्यता जास्त वाढते. गणपतीला मोदक अतिशय प्रिय आहे. पौराणिक कथेनुसार बाप्पाचा दात तुटल्यामुळे त्याला काहीही खाता येत नव्हते. त्यावेळी देवी पार्वतीने त्याची भूक क्षमवण्यासाठी उकळीचे मोदक बनवले होते. तेव्हापासून गणेशाला मोदक हे अतिशय आवडतात. मोदकांचा नैवेद्य अर्पण करताना ते 21 प्रमाणात ठेवायला हवे. यामुळे गणपतीचा आशीर्वाद आपल्यावर राहतो. मित्रांनो, कोणत्याही पूजेत सर्व देवी देवतांना केळी अर्पण केली जाते. केळी हे विष्णू देवतेचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे श्री गणेशासोबतच आपल्यावर विष्णू देवीची कृपा राहण्यासाठी केळीचा किंवा केळीपासून बनलेला नैवेद्य अवश्य बाप्पाला दाखवावा. गणपतीच्या पूजेत नारळाला अधिक महत्त्व आहे. नारळाला कल्पवृक्ष म्हणून सुद्धा ओळखले जाते. यामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश या तिघांचा वास आहे. त्यामुळे नारळ सर्व देवांना प्रिय असतो आणि गणपती बाप्पाला सुद्धा नैवेद्य स्वरूपात आपण नारळ दाखवू शकतो. नारळाची बर्फी किंवा खोबरं आपण दाखवू शकतो. मित्रांनो, या 5 नैवेद्यामधून, या 5 पदार्थांमधून तुम्ही कोणतेही पदार्थ रोज एक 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 पदार्थ अशा स्वरूपात तुम्ही दाखवू शकतात. एकचदा सर्व दाखवणं गरजेचं नाही. रोज एक पदार्थ म्हणजे नवनवीन पदार्थ गणपती बाप्पाला तुम्ही दाखवू शकता. आता जेव्हाही नैवेद्य दाखवाल तेव्हा गणपती बाप्पासमोर नैवेद्य ठेवा, पाण्याचा ग्लास ठेवा आणि बोलायचं आहे. काय बोलायचं आहे? श्री गणपती बाप्पा मोरया, विघ्नहर्ता गणराया, तुला हा प्रसाद, हा नैवेद्य मी अर्पण करत आहे.
कृपया या नैवेद्याचे, या प्रसादाचे ग्रहण कर आणि तुझी कृपा दृष्टी ठेव. बस एवढं तुम्हाला बोलायचं आहे आणि नैवेद्य गणपती बाप्पाला दाखवायचा आहे. नक्की मित्रांनो, गणपती बाप्पाला या 5 नैवेद्यामधून कोणतेही नैवेद्य तुम्ही दाखवू शकतात आणि ह्या 2 ओळी बोलायला तर अजिबात विसरू नका. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.